हॅलो फॅमिली, आज जरा बाहेर पडली होते संध्याकाळी 5 वाजता. काय झालं आहे, मी ऑपरेशनमुळे बाहेर नाही आहे, तर मला पाहिजे तसं भाज्या म्हणजे मुलं आणतात लागलं तर काही, पण एवढं काय त्यांना जमत नाही. जसं आपण निरखून पारखून आणतो चांगल्या क्वालिटीचं, तसं मुलांना जमत नाही. मी सोनूला सांगते की मेथी आण, भेंडी आण, कुठली भाजी आण, जी भाजी मी सांगल बटाटे वगैरे तर ते तो घेऊन येतो. तर आज जरा मी थोडंसं बाहेर पडले, ऑपरेशनला 1 महिना होऊन गेला आहे, तर म्हटलं चला जरा बाहेर पण पडूया थोडंसं. तर मग त्यांना म्हटलं मला जरा नेता का हो, तर मग ते बोलले चल. तर मग छान मला असा गावरान लसूण मिळाला. गावरान म्हणजे ओलाच आहे आणि ओल्या लसणाला स्मेल खूप छान असतो, चटणी वगैरे छान होती. आणि ही पपई पण छान अशी 20 रुपयाला मस्त अशी पिकलेली पपई मिळाली. त्या मावशी बोलल्या गोड आहे फार, घेऊन जा. आणि कोबीचा गट्टा बघा एकदम ताजा आणि फ्रेश कोबीचा गट्टा, जवळजवळ 2-1 किलोचा कोबीचा गट्टा असेल, फक्त 10 रुपयाला मिळाला. मुळे आणले, त्यानंतर 20 रुपये किलो टोमॅटो आणि माझ्या आवडीचे हे गावरान बोरं, आंबट गोड मस्त बोरं मिळाले. मग हे अशा ज्या वस्तू आहे ना त्या आपण स्वतः बाहेर पडल्याशिवाय मिळत नाही. त्यामुळे मग नको बोलले होते, तू नको येऊ, काय पाहिजे ते सांग मी आणून देतो. म्हटलं नको, मला येऊ द्या जरा, मी पण येते बाहेर. आणि असं छान मस्त बोरं मिळाले. त्यानंतर हा मिळाला शेवगा, शेवगा पण अगदी छान आहे. मेथीची भाजी आणली आहे, कोथिंबीर, टोमॅटो, काकडी, भेंडी आणि वाटाण्याच्या शेंगा. वाटाणा पण आणला, ओला वाटाणा जो भातामध्ये वगैरे मुलांना आवडतो. आणि मग संडे ते बोलले थोडंसं मटण वगैरे घ्यायचं का, तर म्हटलं ठीक आहे. मग अर्धा किलो मटण पण घेऊन आले, त्याचा फक्त बनवणार आहे मटण पुलाव, तर तोही व्हिडिओ येईल तुमच्यासमोर. आणि आता हा सगळा बाजार दिदीने हे सगळं स्वच्छ करून दिलं मला, फ्रीज वगैरे. मग आता सगळं भरून घेणार आहे स्वच्छ करून आणि मग बनवायचं आहे मटण. बॉईल करून ठेवलं मी हळद मिठामध्ये, आता बनवणार आहे मटण पुलाव. तर चलो मग घेते तयारी करून. तुमचा काय संडेचा स्पेशल बेत आहे? आणि हो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत नाही, बोलत नाही, पण प्लीज फॉलो करा. ज्यांनी केलं आहे त्यांना thanks. आणि जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर नक्की पेजला फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या मनामध्ये काय आहे माझ्या व्हिडिओबद्दल, आवडतात का व्हिडिओ बघायला वगैरे, तर नवीन काही सुचवायचं असेल तर मला सुचवू शकता. तर मग चलो पेजला नक्की फॉलो करा. बाय.